सद्गुरुनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. सरस्वती नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम ब्रह्मानंदं परमसुखदं केवल ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलचलं सर्वधी साक्षीभूत भावातीत त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरासी. सद्गुरुनाथ महाराज की जय. हरिपाठाचे अभंग म्हणजे काय? श्री ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हरिपाठ करा, बाकी काहीच करू नका. कारण नरदेह हा ब्रह्मप्राप्तीचे साधन आहे व ते साधन करता आले पाहिजे. परंतु आयुष्य फार थोडे आहे, संसार पाठीशी लागला आहे, आपल्याला काही सुचू देत नाही व काळ सुद्धा लागलेला आहे. संसार दुःख मूळ चौकडे इंगळ, विश्रांती नाही कोठे रात्रंदिवस तळमळ. एवढी तळमळ करून हाती काहीच लागत नाही. शरीर नाश नाशवान आहे. अमोल काया जाईल वाया. फुग्यामध्ये हवा भरतो व काही वेळाने फुटतो किंवा काचेची शिशी पडली की तिचे तुकडे तुकडे होतात. तसेच ते नरदेहाचे केव्हा जाईल याचा भरोसा नाही. रामदास स्वामी म्हणतात, कोण दिवस येईल कैसा नाही देहाचा भरोसा, प्रसंग पडेल कैसा कोण जाणे. या लक्ष चौऱ्याशीच्या फेऱ्यातून सुटका करण्याकरता हरिपाठ करा असे श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. हरी कशाला म्हणतात? हरी कोठे आहे? हरी कसा आहे? जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण काहीही केले तरी व्यर्थ म्हणून म्हणतात. तीर्थव्रत नेम भावेविन सिद्धी, वायाची उपाधी करसी जना.
संत म्हणतात, शास्त्र अभ्यास नको, श्रुती पडू नको, तीर्थाशी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रत मख नको. म्हणजे काय? गाड्याभरी पोथ्या उलटली पाने, परी गुरु खून कळीची ना. एक हरी आत्मा जीव शिव सम, वायातू दुर्ग बी न घाली मन. म्हणजे जो बोलतो, खातो, पितो, काम करतो, जो आपल्या शरीराचे आत आहे त्याला हरी म्हणा. तो कोठे आहे? नऊ दरवाजे देहास दास दसवा जाना विशेष, तिथे नांदे जगदीश गोविंद गोविंद. बाहेरचे है नऊ दरवाजे, नऊ दरवाजे खुलम खुला, दसम द्वार को बंद है ताला, हाथ पकड़ के गुरुजी बतावे, खोले ब्रह्म का ताला. नऊ दरवाजे अलग आहे व दहावा द्वार अलग आहे. त्या दरवाजेचे आत देव राहतो. देवाचे द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधिल्या. हरिमुखे मना, हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जेवे वेगु करी, वेदशास्त्र भारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे मना, हरिमुखे मना, पुण्याची गणना. हरिमुखे मना, हरिमुखे मना, पुण्याची गणना कोण करी. देवाचे द्वारा क्षणभर उभे राहिले असता चारी मुक्तीचा लाभ होतो. क्षणभर म्हणजे डोळ्याची पापणी एक वेळ उघडझाप होणे, त्यास क्षण म्हणतात. त्यावेळी सलोकता, समीपता, स्वरूपता, सायुज्यता ह्या चारी मुक्ती साध्य होतात. परमेश्वराच्या नावाचा उच्चार करणे हीच सेवा म्हणून ज्ञानदेव म्हणतात. हरी हरी म्हणा असे सांगतात, परंतु हरिमुखाने म्हणा. आपण आपले वैखरी वाचा असलेल्या जिभेने म्हणतो. हरीच्या मुखाने म्हटले तर पुण्याची गणना कोणी करू शकत नाही. एक वेळ हरी व हरीचे मुख समजले की मग संसारात राहून सुद्धा जिभेने हरिनाम सतत उच्चारावे असे वेदशास्त्र बाहू उभारून अट्टहासाने सांगतात.
या हरिनामस्मरणामुळे एवढा द्वारकाधिपती श्रीकृष्ण पण तोही आपले भक्त असलेल्या पांडवाकडे राबत होता, असे महाभारतातील वचन ज्ञानेश्वर महाराज खून म्हणून सांगतात. व्यास महाराज बोलून गेले व ही त्याची कृपा व त्यांच्या कृपादृष्टीचे फळ म्हणून मी ह्या गोष्टी खुणीच्या रूपाने अक्षरात लिहून ठेवल्या की द्वारकेचा राणा पांडवाच्या घरी. देवाचा पत्ता सांगतात की देव तुमच्या आमच्या घरी नाही तर तो पांडवाच्या घरी आहे. पण तुकडोजी महाराज म्हणतात, पाचो पांडव पाचो भाई, साथो उसे द्रौपदी माई, अर्जुन के आंखों में भगवान तुम्हारे नैनों में. तो पांडवाच्या घरी नसून अर्जुनाजवळ होता. यावर एक दृष्टांत. एक वकील होता. त्यावेळी त्याच्या मुलाला बिमारी होती. दवाई डॉक्टर करून ही बसेना म्हणून तो ज्योतिषाकडे गेला व विचारू लागला की काय हो बाबा, बिमारी बसत नाही, काय करावे? तेव्हा ज्योतिषाने एक धागा दिला व विधी सांगितली की तू हनुमान मंदिरात जा व हनुमानजीची पूजा वगैरे करून त्यानंतर या धाग्याला धूप वगैरे दाखवून गळ्याला बांध. तो हो म्हणाला व गेला देवळात. पूजापाती केली व धागा मारुतीला बांधला व घरी आला. बिमारी बरी होत नव्हती. तेव्हा तुम्हीच विचार करा, बिमारी होती कोणाला व धागा बांधला कोणाला? म्हणजेच कपाळाला दुःख व पायाला पट्टी. ज्ञानदेव म्हणतात व्यासाची खुणा माऊली सांगत आहे. अशा खुणा जर समजल्या नाही तर हरिपाठ कसा होईल? मनामुखाने हरी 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 हरी. जय गुरु.